काय पहिला तर तिथं काय माऊ ना खाली बघतात.
माहूने आणलाय खाऊ.
माऊनी आणले खाऊ.
साधा काम आहे का? तिकडं भय नुसत्या पिवल्या होऊन चालल्या. हा?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आहे मावशीची हळद, जो त्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघितला होता, जिगी मामा आला होता पत्रिका द्यायला. आणि आजचा तो दिवस हळदीचा दिवस आणि अजून मी घरातच आहे. माझं काय काम चाललंय बघा, नेल पेंट. आणि पूर्ण तयारी झाली आमची, झाली म्हणजे निघालोच आम्ही. पूर्ण बॅगा बिगा बाहेर काढल्यात, मी बॅगा दाखवते.
चलो.
कधी पण शेट नेहमी उशिराच असतात तुम्ही.
माझी कधीच तयारी झाली, कधी म्हणजे कधीच.
काय खोटे बोल. तुमचे कपडे कुठे आहेत?
दुकानांशी.
<laughs> मग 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 कसली तयारी?
काय एक शर्ट नाही, एक पॅन्ट घालता काय निघला नवरा दुकानांशी डायरेक्ट.
<laughs> आणि ह्या सगळ्या बॅगा आमच्या.
यस.
ह्यो डोंगर राहणार तर एक दिवस.
हा.
आणि शूज बघा.
अरे दोन घेतलं आता, कंचा चांगला वाटते, कंचा नाही चांगला वाटते ते पण बघायचं आहे ना. मग.
आणि सगळं सामान काढलाय. हे गेलेले सलूनमध्ये तेव्हा मी
येस, कसा चिकना चिकना झाले. चल, जाम टाइम लागेल अजून.
बघू कट, बघू कट बघू.
कपडे बघायचं आहे.
ये ये हेअर सेट करायचे एवढा लवकर?
अजून सलून मध्ये जायचं आहे हेअर सेट करायला. मग मग.
हा, आणि सगळा काय काय आम्ही काढला, म्हणजे हे सलूनमध्ये होते तेव्हा मी सगळा काढला
येस, सगळा पद्धतशीर काढला काय.
आणि आता आम्ही निघतोय घरी जायला भिवंडीला. आणि वाजलेत 3:30.
3:30. एकला निघायचा होता मला.
1 वाजता निघालो होता, 3 तास लेट झालो आम्ही. आणि बाहेर एवढा ऊन आहे.
4 वाजतील निघताना.
हो, अजून 4 वाजतील, कारण यांना अजून सलूनमध्ये काम आहे, शॉपमध्ये काम आहे.
ईशा. 4 वाजतील, 4 म्हणजे 6, 6:30ला पोहोचू आपण.
ना एवढा भयंकर निंबर पडलाय बाबा. ए भाई, यो इथे कसं काय आलं हे? ओ ये चढत नाही ना वर?
बाई. हा?
ये चढत नाही ना वर?
हो ना, दरवाजा उघडा आहे का?
तरी पण खालीच असतात.
हा, आता लागलं यावाला, मोठं झालं, थंडा व्हायला आलं ते.
थंड व्हायला. सो चलो आम्ही आता पहिल्या शॉपमध्ये जाऊ, त्याच्यानंतर सलूनमध्ये जाऊ आणि त्याच्यानंतर. ओ चप्पल कशी आहे?
एक नंबर, एक नंबर बाई.
पेपरची पेपर.
आता काम आहे का तुझं?
पेपरची चप्पल मस्त वाटते. सो आणि घरी घरी अजून दिदू सोना पण येणार आहेत, त्यावेळी निघल्यात, रस्त्याला आहेत आणि आम्ही पोचायला त्यावेळी पण पोचतील, त्यावेळी ट्रॅफिकमध्ये अडकल्यात. सो चलो, तिथे गेल्यावर मी दाखवते तुम्हाला कोण कोण आहेत, काय काय चालू आहे तयारी. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत. आम्ही निघालो आणि गाडीत बसल्यावर मला एकटीलाच भूक लागते, इकडे भूक नाही लागत.
एकटीलाच लागतस. तुला लागली भूक म्हणून थोडा चवीला घेतलाय मी बस.
आम्ही मस्त गाडीत बसल्यावर आंब्याचा
आंब्याचा भरीत का?
भरीत नाही हो, आंब्याचा वाटोलम करीत घेतलंय. आणि अजून एक, बाबा हो, काय गाड्या चालतात.
डेंजर ना हायवे.
आणि अजून एक आंबा कापायचा बाकी आहे. एवढा भारी लागतो आंबा.
अजून आलं म्हणजे आलं ना आता मार्केट विकायला आलं फक्त मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये ते आले पावडरींचा आंबा,
ते खातो.
ते खाताव आम्ही.
आता शेतावर का अजून आलं ना आंबा.
एका फांदीला आले होते, मी लास्ट व्लॉग मध्ये तुम्हाला दाखवला होता.
माकरा केला विलो वाट त्याचा.
एक पण आंबा, एखादा आंबा राहिला असेल, बाकी सगळे आंबे अर्धे अर्धे खाऊन त्यावेळी खाली टाकलेले ना.
सगळे माकरा बाटला.
तो पण कापू ना हो.
काप.
हा.
काप आता काय खावाचाच आहे.
ओके, यो बाटा.
बाटा खा.
खाऊ मी?
खा बिंदास.
येस, ओके. एकाचा तुम्ही, एकाचा मी.
चालेल.
हा चलो, आम्ही आता मँगो खात खात, मँगो एन्जॉय करत करत आम्ही घरी पोहोचू.
परत येस, आणि रात्री जाऊ हल्दीला.
धमाल करायला.
धमाल करायला, नाचायला, जेवायला.
जेवायला शब्द आहे हं तो.
का मग.
<laughs> काय पहिला तर तिथे काय माऊ ना खाली बघतात.
माहूने आणलाय खाऊ.
माऊनी आणले खाऊ.
मी कधी
थांब दीदी, दीदी नको, दीदी पडशील, दीदी पडशील. ही कोण आहे रे?
गाडी लावता, गाडी लावता.
ही कोण आहे? ही कोण आहे?
न्या माऊला न्या.
आ आव.
माझे माऊ, माझे माऊ, माझे माऊ,
माऊचा बेराड उचला.
ए, माझा पाय सोना, माझा पाय.
माझे माऊ, माऊ मला मँगो आणले.
आणलाय, चल.
ये.
फक्त दीदीलाच आणलाय.
मम्मा, माऊ, मी ना जांभूळ
काय? दरवाजाला मामाला गाडी लावून दे.
कलेक्ट करत होती, मी ते तुझ्यासाठी ठेवलाय.
हा का?
दोन तीनच
सोना, नो सोना.
दोन तीनच खाल्ले.
सोना, असं नाही करायचं बेटा.
मी दोन तीनच खाल्ले, थोडेसेच पडले.
ओ वाव, जांभळं आले. काय?
थोडेसेच पडले.
जांभूल. हे खाऊ नको, खाऊ सोना, खाऊ नको.
Wow, mango.
Mummy नाही देणार आता. लालच लालच दे रही हो, लालच हा?
नाही, तुझ्यासाठीच ठेवलाय.
लालच. गोड लागला तरच दे.
थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट दीदी. नानी, सोनानी काय ठेवलं ग? सोना, तुम्ही मला काय ठेवलंय खाऊ? कुठे चालली?
तुटून तुझ्यासाठी चिप्स ठेवले.
ओ वाव.
आम्ही गाडीत खात होतो, मम्मी बोलली त्याला चिप्स दे. मी बोलली तिथे चिप्स पाहिजे.
मम्मी, सोना पण थंडा पिते आणि माऊला पण देते.
ते नाही घेत. मम्मीनेच घेतलाय. मी पिलाच नाही.
नाही पिला?
मम्मीनेच दिलाय मला. हा तुट्टू असा घे घे.
हो का? थांब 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 थांब, देते देते देते, थांब देते. एक एक एक. माझी चप्पल कशी आहे?
मस्त. माऊ, मला मँगो दे, मी तुला ज्यूस दे.
देते देते. मामा ना आणा जा. मामा नाही आणत?
कुठला? अरे हाय, हे पकड, हे पकड. माऊ माऊ माऊ.
आता बसवला.
<laughs>
तिकडे गेली बघायला,
त्या तिकडं धावत गेल्या. तुम्ही तिकडं लावता ना गाडी नेहमी.
त्या तिकडे गेला बघायला. मांडव आहे ना.
हा.
चलो.
आम्ही मांडवात गेलेलो. हे बघ मामा, दोन तीनच भेटलेले.
बस.
ती मला लगे लालच देते, तुला जामला ठेवलं, मला मँगो दे. <laughs> घे घे.
बस एवढंच ठेवलं.
थोडेसेच होते मी दोन.
पहिलं पहिलं ही घे, ही घे, ही घे. पहिल्या वाल्यात तुमचं जास्त खाऊ आहे काहीतरी स्पेशल.
डोनट.
डोनल्ड. आणि ही पण घे, ही पण घे सोना, ही घे.
आऊ मम्मी, ओ ये दे मला मँगो, मी तुला मिल्क शेक देईन.
<laughs>
मला ये दे मला, मी तुला मिल्क शेक देईन.
ओके चला.
मला मँगो दे, मी तुला मिल्क शेक देईन.
टीटी आई, टीटी कुठे आहे?
चलो अभी माऊ के लिए
इथे आंबोलीला गेला तो.
चलो अभी माऊ के लिए मिल्क शेक.
कोण आहे?
मग पाहिजे तर इथं येऊन बसून राहिले नाही, इथून आवाज देतो मम्मी ही गाव सारखे का गेला कुठं?
टीटी टीटी
वाव डॅडी कधी आणतील?
टीटी.
आणतील आता.
हा, आयनिंग मशीन.
आयनिंग, आयनिंग. आम्ही आणून खाल्ले पण.
तो बघ गेला वाकडा वाकडा. टीटी आई आई. टीटी
शोना.
टुटू शेठ भांड्या. मग तू चाव, चावा घे, चावा घे. असं बोटाने खाते, बोटाने खायची असते. चाव चाव चाव.
घे आता, घे आता, घे.
कोण काय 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 माऊ, माऊने काय केला? हा घेतला. ए ए माऊ घेऊ नको.
असं खायचं असतो, असं खायचं असतो का?
हा खा, अशा खा, अशा खा.
असं का?
आता बघ कसा चिस करून फेकला.
ई बाबा कुस्करला.
हे लाव माऊचे, माऊचे लाव गालाला. हे शी केला तो फेकेला तो खावाचा नाही.
असं म्हणतो आता फेकण्याच्या याच्यातच नाही.
का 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 आता चावा घेईल बघा टुटू, चावा घेईल घे.
झाला आता चेहरा त्याचे वाजलं 12 सध्या.
झोप आली आता.
यो तरी दे, यो तरी दे.
काय चुप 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 चुप.
ए बा आशा, इकडे बघ आशा.
अच्छा नको तच्चा, अच्छा खा ना तच्चा खा.
ए बा आशा, टुटू आहे बघ आशा. का का कचा खातो बघू, कचा खातो बघू.
सो चला, तयारी झालेली आहे. माझी तयारी झाली, सोना आणि डिडूची तयारी झाली ना. मोबाईल मध्ये घुसलेले आहेत.
सोना, मामा आवाज देतात.
आणि इथे टुटू शेठ
तुझे मामा आवाज देतो बघ, मामा आवाज देतो, मामा आवाज देतो बघ.
संपला बिझी. ए
आवाज येते मम्मी, मम्मी आवाज देते मम्मी.
कशी दिसते
ये एक नंबर भाई.
सांगा तरी.
साधा काम आहे का तुझा? काय मम्मी, साधा काम आहे का?
मम्मी बघतो ना हसतोय.
हो ना.
तिकडं भय नुसत्या पिवल्या होऊन चालल्यात. हा?
पिवल्या
पिवळ्या.
सँडल काढ जा गाडीतून.
दिदू, सँडल काढ जा गाडीतून.
चला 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 पटापट, आपण जाताना हालत संपल.
तो रेडी होते बघा पठाणी घालून.
टुटू शेठ, हा टुटू शेठ, काय नाही कॉमन.
मी कशी दिसते?
एक नंबर.
Thank you.
चलो पटापट.
चलो. आणि तुम्ही?
आपला साधा सुद्धा काय, एक शर्ट एक पॅन्ट घातला काय निघला.
आम्ही काय चार चार साड्या लावतो का?
हे ती आपली व्हिडिओ
ये ये.
कॉन्टॅक्ट करा. चलो.
चला, आता वाजले 9:30 आणि आम्ही निघतो हल्दीसाठी, कारण लेट झाला थोडासा नेहमीप्रमाणे आम्हाला.
येस, नेहमीप्रमाणे जाता जाता तिथं बंद होत.
आणि मामा आले आहे. मामा कसा आहेस?
चांगलं आहे.
चांगला आहेस. आणि मम्मी बाबा मेहंदी बिंदी काढून रंगली बा. पप्पा हा
पोराची किशांच्या.
बंडल. पप्पा, मम्मीची मेहंदी किती रंगली बघा.
अरे वा, अरे वा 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 वा,
एवढा जीव आहे तुमच्या मम्मीवर.
मी घालून दिले
काय
मेहंदी.
माहित तरी तुम्हाला कवा करली ती.
सो चलो, आम्ही आता
खोटं बोलायचं नसतं कधीच.
भेटू डायरेक्ट हळदीमध्ये.
निघलो आम्ही हल्दीला आणि टुटू शेठ बघा
इथं ड्रायव्हर बसणार होता, आता ड्रायव्हरच
काय बोलतोय.
ड्रायव्हर बसलाय.
ड्रायव्हर बसलाय, ड्रायव्हर बसलाय आमच्या पुढे. ड्रायव्हर बसला.
ड्रायव्हर बस नको.
ए बस रे इथे, गाडी चालू आपण.
ए सोना, ड्रायव्हर विथ कोण? ड्रायव्हर, ड्रायव्हर कुठला ड्रायव्हर? Blogger driver, blogger.
एक दरवाजा खोलायला उतरवा. दादा बोल, सॉरी, मामा बोल.
चला.
डर डर डर.
सोना, आता हल्दीला नाचशील कशी?
मी कोणाला नाही घाबरत.
सोना, हल्दीला नाचशील कशी आता?
नाही घाबरत.
चला.
नाही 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 नाही. तू सोना कोणालाच नाही घाबरत. चला, डॅडीला फोन करा.
सोना, तू नाचशील कशी आज? सोनाचा आंबाड बघ, कंचे वेळाने माझ्या पुत्राला हात लावला. बोल सोना.
बाई आलं फिल्म ही आल्या गुबाया आल्या माझे अंगणी केलल्या, आल्या गुबाया आल्या माझे अंगणी केलल्या, मन पुरवलंय बायांचा तरी कशा सोनियाचे नादन माझ्या बाया राहिल्या गार ग, बाया राहिल्या गार, मागता सोनियाचा हार ग. आल्या गुबाया आल्या माझी अंगणी केलल्या, आल्या गुबाया आल्या माझी अंगणी केलल्या, मन पुरवलंय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मन पुरवलंय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायानो का ग तुम्ही रुसल्या, इल्या गार ग, बाया जाईल्या गार, मागता फिराया मोटर कार ग. मोटारीचे नादर माझ्या बाया जाईल्या गार ग.
स्वयंपाक कर तू डाल वाट, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक कर तू डाल वाट, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. जेवाला बगदन वाट गो बाय, जेवाला बगदन वाट गो.
मंगल बघा.
मांडवाखाली नवरीला शालोनी नवरी मांडवाखाली. राजनजी म्हात्रे यांचा पाटील कुटुंबियांतर्फे हार्दिक स्वागत. मांडीला जाता गो जावं बघायला आणि.